नमस्कार, मी Rahul Patil. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. Fifty days fifty writings या आपल्या चॅलेंजमधला आजचा हा आपला एकोणवीसावा दिवस. आज एकोणीस फेब्रुवारी आहे, त्यामुळे सर्वात आधी सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तसं बघायला गेलं तर काही घटना अशा असतात ज्या इतिहासाला कालखंडामध्ये दुभागतात. म्हणजे देशाचं स्वतंत्र होणं ही घटना अशी घटना होती की जिनं देशाला थेट दोन कालखंडांमध्ये विभागित केलं. स्वातंत्र्याच्या आधीचा भारत आणि स्वातंत्र्याच्या नंतरचा भारत. इंग्रजी कॅलेंडरमध्ये सुद्धा येशू ख्रिस्तांचा जन्म ही सुद्धा इतकी मोठी घटना आहे की तिनं कॅलेंडरलाच इसवी सन पूर्व आणि इसवी सन अशा दोन कालखंडांमध्ये विभागित केलं. जर या भूमीचा स्वाभिमानाचा इतिहास लिहिला गेला तर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस आणि छत्रपती शिवरायांचा जन्म ही घटनाच इतिहासाला थेट दोन भागांमध्ये विभागित करेल. एक भाग तो शिवजन्माच्या आधीचा आणि दुसरा भाग शिवरायांनी जन्म घेतल्यानंतरचा. की त्यावेळी परिस्थिती अशी होती की ज्यांच्याकडं सामर्थ्य आहे त्यांच्याकडे इच्छा नव्हती, ज्यांच्याकडे इच्छा आहे त्यांच्याकडे सामर्थ्य नव्हतं. नम्र माणसं धाडसी नव्हती आणि धाडसी माणसाकडे नम्रता नव्हती. या सगळ्या कमजोर घड्यांना जोडत महाराजांनी स्वराज्य उभं केलं. मला आठवते, माझा एक मित्र नेपाळवरनं पुण्याला शिक्षणासाठी आला होता. त्यानं पहिल्यांदाच एकोणीस फेब्रुवारीचा अनुभव घेतला, तो जल्लोष बघितला, तो उत्साह बघितला आणि त्याला एक निर्मळ प्रश्न पडला आणि त्यानं तो मला विचारला. तो मला म्हणाला की क्या छत्रपती आपके भगवान थे क्या? आता खरं तर त्यानं मला कोड्यात टाकलं, कारण महाराजांना ईश्वर म्हणावं तर त्यांचं शौर्य, त्यांचा त्याग हा त्याला दैवी भाकडकथेचा भाग वाटला. महाराजांना ईश्वर नाही तर कसं म्हणायचं? मग मी मधला मार्ग काढला आणि त्याला सांगितलं, छत्रपती हमारे राजा थे, लेकिन ऐसे राजा थे कि लोग उनके शस्त्र को, उनकी तलवार को भी देवता बोला करते थे. महाराज की जो तलवार थी उन्हें लोग भवानी तलवार कहा करते थे. माफ करना, लेकिन हिंदी ही नहीं लेकिन दुनिया की किसी भी भाषा के किसी भी शब्द में इतनी ताकत नहीं कि वो छत्रपति के महिमा को खुद में समा सके. भगवान तो उनके शस्त्र हुआ करते थे, वो तो कुछ और ही थे. स्वाभिमान अगर शुभ कार्य बन जाए तो मुहूर्त थे छत्रपति. इतिहास अगर कलम बन जाए तो कभी खत्म ना हो ऐसा सुनहरा कागज थे छत्रपति. जब अंधेरे में थी भूमि तो हमारे सूरज थे छत्रपति. स्वराज्यामध्ये शिवरायांचं अवतरणं, भारतभूमीवर शिवरायांचं अवतरणं हे मी माझ्या शब्दात एकदा लिहिलं होतं की फक्त खांद्यावर हात ठेवून लढ म्हणल्यानंतर इथला हरेक मावळा मरण स्वीकारण्या इतपत शूर झाला. छपराला पडलेल्या छिद्रातनं प्रकाशात यावा असा महाराजांनी जन्म घेतला आणि खोलीतला सगळा अंधार दूर केला. धन्यवाद.